चार ते दहा वर्ष या वयोगटासाठी सुधा मूर्तींच्या गोष्टींचा खजिना अवेलेबल आहे. जेनिमो स्टिल्टन, हॅरी पॉटर यासारख्या प्रसिद्ध पुस्तकांच्या सिरीज अवेलेबल आहे. पण आपल्या मुलांचं आपल्या संस्कृतीशी नातं जोडून ठेवणारं मराठीतलं कोल्हापूरचं च्याव म्याव मासिक माझ्या विशेष आवडीचं आहे. माझी मुलं आता मोठी झाली, पण त्यांच्या बालपणात या च्याव म्याव मासिकाने खरोखर रंग भरलेत. छानशी प्रार्थना, बडबड गीतं, विनोद, शब्दकोडी, फन ॲक्टिव्हिटीज, तेनालीरमन, शिवाजी महाराज यांच्या गोष्टी, बोधपर कथा, हे सगळं या पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे. आपल्या मुलांना पडणारे प्रश्न, घाम का येतो, ऊन कसं लागतं, चव कशी लागते, यांचे वैज्ञानिक उत्तरं अतिशय सोप्या भाषेत या मासिकात थ्रू दिले जातात. पालक मित्रांनो, आपल्या मुलांना एकाच जागी बसवण्यासाठी, त्यांना स्क्रीनपासून लांब ठेवण्यासाठी आणि वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी कोल्हापूरचं च्याव म्याव मासिक हे अतिशय उत्तम पर्याय असू शकतं. दर महिन्याची वेगळी थीम, त्याला साजेसं मुखपृष्ठ, यातून मुलं आतुरतेने या मासिकाची वाट बघतात. किंमत अतिशय माफक आहे. डिटेल्स कॅप्शनमध्ये दिले आहेत. पालक मित्रांनो, आपल्या मुलांसाठी आणि दिवाळीचे गिफ्ट म्हणून इतर मुलांसाठी मासिक आजच ऑर्डर करा.